वाटपाचा तिढा अजूनही कायम आहे. मात्र भाजपनं तेवीस, शिवसेनेनं आठ आणि राष्ट्रवादी काँग्रेसनं तीन असे एकूण चौतीस उमेदवार घोषित केलेले आहेत. उर्वरित जागांपैकी नाशिक, ठाणे, दक्षिण मुंबई, सातारा, परभणी, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर आणि रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जागांवर अद्याप रस्सीखेच सुरू असून काही जागांवर दोन ते तीन दिवसांमध्ये निर्णय अपेक्षित आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना उमेदवारांची पहिली यादी जाहीर झाली. पहिल्या यादीमध्ये आठ उमेदवारांचा समावेश आहे. दक्षिण मध्य मुंबईतून राहुल शेवाळे, कोल्हापुरातून sanjay mandlik, हिंगोलीतून हेमंत पाटील, मावळमधून श्रीरंग बारणे, हातकणंगलेमधून धैर्यशील माने, बुलढाण्यातून prataprao jadhav आणि रामटेकमधून Raju parwe, तर शिर्डी लोकसभा मतदारसंघातून सदाशिव लोखंडे यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. गेल्या काही दिवसांपासून महायुतीमध्ये जागा वाटपावरून रस्सीखेच सुरू होती. यात शिर्डीची जागा कुणाला मिळणार याबाबत विविध चर्चा सुरू होत्या. अखेर शिर्डीतून शिवसेनेच्या सदाशिव लोखंडेंना उमेदवारी जाहीर झाली, तर दक्षिण मध्य मुंबईतून राहुल शेवाळे निवडणूक लढवणार असल्याचं स्पष्ट झालं.
कोल्हापूरच्या नगरीमध्ये ही ऐतिहासिक लढत करण्याची संधी मला दिली आणि लोक वाट बघत होती निवडणुकीमध्ये उमेदवार म्हणून माझी नाव कधी जाहीर होईल. मला वाटते आता याची रणधुमाळी सुरू होईल आणि प्रत्यक्षामध्ये उमेदवारी अर्ज भरल्यानंतर तर त्याला अधिक जोर येणार आहे.
स्पर्धा ही निकोप असली पाहिजे. मी माझी कामं सांगून, माझ्या मी जे पाच वर्षामध्ये काम केलंय ते लोकांच्यापर्यंत नेऊन माझ्या कामाच्या रूपानं मी या ठिकाणी मत मागतोय. मी कुणावरही टीका कधी करत नाही, कुणाला वाईट म्हणत नाही. रादर मी काय करतोय आणि काय करणार आहे ही माहिती घेऊन मी या ठिकाणी मतं मागणार आहे.
दहा वर्षामध्ये असलेला जनसंपर्क याच्याद्वारे मी या निवडणुकीला सामोरं जात आहे आणि मला स्वतःला विश्वास आहे की पुन्हा एकदा तिसऱ्यांदा देशाच्या लोकसभेमध्ये श्रीरंगाप्पा बारणे शंभर टक्के पोचणार आहे.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना उमेदवारांची यादी जाहीर झाल्यानंतर महाराष्ट्रातील आणखी सात मतदारसंघातील लढती निश्चित झाल्या. कोल्हापुरात काँग्रेसकडून शाहू महाराज छत्रपती तर शिवसेनेकडून sanjay mandlik, दक्षिण मध्य मुंबईत शिवसेनेकडून राहुल शेवाळे तर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून अनिल देसाई, मावळमध्ये शिवसेनेकडून श्रीरंग बारणे तर ठाकरे गटाकडून संजोग वाघेरे, हिंगोलीमध्ये शिवसेनेकडून हेमंत पाटील तर नागेश पाटील आष्टीकर ठाकरे गटाकडून उमेदवार आहेत. बुलढाण्यामध्ये prataprao jadhav, ठाकरे गटाकडून नरेंद्र खेडेकर, हातकणंगलेमधून धैर्यशील माने हे शिवसेनेचे तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून राजू शेट्टी यांच्यामध्ये लढत असेल. शिर्डीमध्ये शिवसेनेकडून सदाशिव लोखंडे आणि ठाकरे गटाकडून भाऊसाहेब वाकचौरे यांच्यामध्ये थेट लढत असेल.
शिवसेनेकडून राहुल शेवाळे यांना दक्षिण मध्य मुंबईतून उमेदवारी जाहीर झाली आणि त्यानंतर शेवाळे यांनी सिद्धिविनायक मंदिरात जाऊन बाप्पाचं दर्शन घेतलं. दरम्यान उमेदवारी जाहीर झाल्यानंतर राहुल शेवाळे यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी विशाल पाटील यांनी.
राहुलजी, तिकीट मिळालेलं आहे, सिद्धिविनायक बाप्पाचं दर्शन सुद्धा तुम्ही घेतलेलं आहात.
आज खूप चांगला दिवस आहे, कारण आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे आणि आज संकष्टी पण आहे आणि सिद्धिविनायकाचं मंदिर दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघात आहे, हे मी माझं नेहमीच भाग्य समजतो. त्यामुळे आज आशीर्वाद घेण्याकरता या ठिकाणी मी आलेलो आहे आणि आजचाच दिवसाचा औचित्य साधून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांनी शिवसेनेच्या आठ उमेदवारांची यादी घोषित केली आणि त्या यादीमध्ये माझं नाव अंतर्भूत आहे, याबद्दल मला खूप आनंद होतोय. कारण दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसला जी शिवसेना प्रमुखांचं स्वप्न साकार करण्याची जबाबदारी माझ्यावर दिली होती, पुन्हा एकदा आता तीच जबाबदारी मला माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी दिली, त्याबद्दल मी त्यांचं धन्यवाद मानतो आणि आभार मानतो.
तुमचेच एकेकाळचे सहकारी अनिल देसाई, त्यांच्यावरती तुम्ही कशी मात करणार आहात?
नाही, ह्या ठिकाणी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांचा हा पूर्ण मतदारसंघ आहे आणि परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा सन्मान करणारा हा मतदारसंघ आहे. त्यामुळे शिवसेना प्रमुख बाळासाहेब आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विचार पुढे घेऊन जाणारा एक खासदार आणि त्यांना आदर्श मानणारा खासदार हा लोकांना अभिप्रेत असल्या कारणामुळे लोकांनी दोनदा मला आशीर्वाद दिलेला आहे आणि आता पण तिसऱ्यांदा हा आशीर्वाद देतील.
व्हिडिओ जर्नलिस्ट संदीप पवारसह विशाल पाटील, न्यूज एटीन लोकमत, मुंबई.
शिवसेनेनं त्यांच्या उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली आहे. आठ उमेदवारांची नावं यावेळी जाहीर करण्यात आली आहे. मात्र या पहिल्या यादीमध्ये श्रीकांत शिंदे यांचं नाव नाहीये. यादीमध्ये कल्याणचा उमेदवार जाहीर करण्यात आलेला नाहीये. त्याचसोबत ठाणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगरचे उमेदवार देखील जाहीर करण्यात आले नाहीयेत. दरम्यान यवतमाळ आणि वाशिमचाही उमेदवार जाहीर करण्यात न आल्यानं या ठिकाणी तिढा अद्याप कायम असल्याचं बोललं जात आहे. शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांनी लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल केला. शिवसेनेची लोकसभेसाठीची यादी जाहीर झालेली नाही. अशात यादी जाहीर होण्याआधीच संजय गायकवाड यांनी अर्ज भरल्याचं समोर आलंय. सध्या बुलढाण्यात prataprao jadhav हे विद्यमान खासदार असतानाही आमदार संजय गायकवाड यांनी अर्ज दाखल केलाय. त्यांनी शिवसेनेकडून तसंच अपक्ष म्हणून अर्ज भरलाय आणि यामुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. दरम्यान उमेदवारी अर्ज भरताना संजय गायकवाड यांच्यासोबत शिवसेना समर्थक हजर होते. मात्र मित्रपक्ष राष्ट्रवादी आणि भाजपचे पदाधिकारी यावेळी हजर नव्हते.
महायुतीचा अर्ज मी भरलेला आहे. शिवसे शिवसेनेच्या वतीनेच मी या ठिकाणी अर्ज दाखल केलेला आहे, पण एबी फॉर्म या म्हणजे मिळालेला त्याच्यामध्ये नाही आहे. सहा महिन्यापासून आपण सगळं पाहता की बुलढाणेकरांची, जिल्हेवासियांची माझं सगळं काम बघून असं त्यांना वाटत होतं की यांनी लढायला पाहिजे.
मुख्य नेत्यांच्या शब्दाला काही मान आहे का नाही असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय.
नाही, आता तुमच्या माध्यमातून मला हे कळालेलं आहे, परंतु संजय गायकवाड यांनी जरी फॉर्म भरला असेल तर मुख्यमंत्री साहेब त्यांना योग्य ते समज देतील किंवा त्यांना बोलून घेतील आणि मला वाटतं ते तिथलचे उमेदवार राहणार नाहीत.
मुंबईमध्ये हेमंत गोडसे यांनी उद्धव ठाकरेंची भेट घेतल्याचं बोललं जात होतं. मात्र ही अफवा असून उमेदवारी मिळाली किंवा न मिळाली मात्र आपण एकनाथ शिंदे यांच्यासोबतच राहणार असल्याचं स्पष्टीकरण गोडसे यांनी दिलेलं आहे. मुंबईतील पंचतारांकित हॉटेलमध्ये महाविकास आघाडीची बैठक होती आणि या ठिकाणी गोडसे यांनी ठाकरे गटातील नेत्यांची भेट घेतल्याचं बोललं जात आहे. मात्र अशा अफवा पसरवणाऱ्यांचा हेतू अशुद्ध असल्याची प्रतिक्रिया हेमंत गोडसे यांनी दिली. लोकसभा निवडणूक तोंडावर आली असताना शिवडी परिसरात ठाकरे खरं तर ठाकरे गटाला जोरदार झटका बसलाय. ठाकरे गटाचे स्थानिक आमदार आणि विधिमंडळातील गटनेते अजय चौधरी यांचे बंधू संजय विनायक चौधरी, शाखा क्रमांक दोनशे पाचच्या शाखा संघटक अनुराधा इनामदार तसंच शिवसैनिक श्रीकांत साळुंखे यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांनी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून उपनेते विभाग प्रमुख यशवंत जाधव यांच्या उपस्थितीत शिवसेनेमध्ये प्रवेश केला. यशवंत जाधव यांनी भगवा ध्वज देऊन सर्वांचं स्वागत केलं. लोकसभा निवडणुकीसाठी कार्यक्रम जाहीर झाल्यानंतरही महाविकास आघाडीमधील बैठक सत्र सुरूच आहे. जागा वाटपातील वाद तसंच काही जागांवरील दावेदारी सुरू असल्यानं बैठकांचा सिलसिला सुरूच आहे. अशात मुंबईतल्या ट्रायडंटमध्ये महाविकास आघाडीच्या नेत्यांची बैठक पार पडली. शरद पवारांच्या उपस्थितीमध्ये पार पडलेल्या बैठकीत पृथ्वीराज चव्हाण, jitendra awhad हे देखील उपस्थित होते. दरम्यान या बैठकीत निवडणूक प्रचाराबाबत चर्चा झाल्याचं jitendra awhad यांनी सांगितलं.
तिढा वगैरे काही नाही. आमचे बरेचसे प्रश्न आज चर्चेला झालेले आहेत. काही जे सगळी चर्चा काही एका दिवसात होणार नाही, आम्ही आणखी काही पुढे चर्चा चालू ठेवू. पण आज प्रामुख्यानं ॲडव्हर्टायझिंग, कोऑर्डिनेशन, अर्ज भरायला कोणी जायचं, स्टार प्रचारक कोण असेल, असे हे जे कॅम्पेन विषयक प्रश्न असतात ते बरेचसे आम्ही चर्चा केली.
बैठकीमध्ये निवडणूक प्रचार कसा व्हावा, कुठल्या विषयांवरती व्हावा, कुठला विषय टार्गेट करावा, आपला कॅम्पेन पॉझिटिव्ह असला पाहिजे, निगेटिव्ह नसला पाहिजे, याबाबत थोडी बहुत चर्चा झाली आणि काही प्रेझेंटेशन्स होते, ते प्रेझेंटेशन्स झाले आणि अजून त्याच्यावरती काही चर्चा झाली.
वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख prakash ambedkar यांनी निवडणुकीमध्ये स्वतंत्र लढणार असल्याची घोषणा केली. दरम्यान prakash ambedkar यांनी महाविकास आघाडीसोबत यावं, त्यांनी अजूनही विचार करावा आणि एकत्र यावं असं जयंत पाटील म्हटले. तर prakash ambedkar यांनी पुन्हा एकदा विचार करावा आणि महाविकास आघाडीसोबत यावं असं जयंत पाटील यांनी म्हटलेलं आहे.
prakash ambedkar यांनी आमच्याबरोबर यावं असा आजही आमचा प्रयत्न आहे. आणि भारतीय जनता पक्षाचा पराभव करायचा असेल, जे चारशे पार कशासाठी, तर संविधान बदल करण्यासाठी, मग यासाठी prakash ambedkar हे आमच्याबरोबर पाहिजेत अशी आमची धारणा आहे आणि आम्ही आजही हा प्रयत्न करतोय. आणि माझी त्यांना काल ही मी त्यांना विनंती केली, मी स्वतः त्यांच्याशी बोललो की त्यांनी आमचा प्रस्ताव मान्य करावा. आम्ही जवळपास पाच जागा त्यांना देऊ इच्छितोय.
navneet rana अमरावतीमधून भाजपकडून लोकसभेची निवडणूक लढवणार आहेत. दरम्यान उमेदवारी जाहीर झाल्यानंतर navneet rana यांनी सागर बंगल्यावर उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांची भेट घेतली. चार एप्रिलला navneet rana उमेदवारी अर्ज भरणार असून यावेळी उपमुख्यमंत्री devendra fadnavis आणि भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे देखील उपस्थित राहतील. दरम्यान अमरावतीच्या विकासासाठी सर्वांनी एकत्र यावं अशी विनंती यावेळी navneet rana यांनी केली.
की माझ्यापेक्षा ते सगळे अ, अनुभवी आहे, खूप जास्त सिनियर आहे. मी सगळ्यांना पहिलेही अ, कालपासनं विनंती करत आहे की अमरावतीच्या विकासासाठी आणि मोदीजींचे हात अजून मजबूत करण्यासाठी आणि अमरावतीच्या विकासासाठी सगळ्यांची गरज आहे, तर सगळ्यांनी एकत्रित येऊन, मी अमरावतीची सूनही आहे, सुनीला डोक्यावर आशीर्वादचा हात ठेवून अमरावतीचा विकास सगळ्यांनी मिळून आपण करून घ्या, एवढीच विनंती केली. मला असं वाटते ज्या पक्षासोबत महायुतीमध्ये ते आहे आणि ज्या पक्षासोबत ते बसलेले आहे त्या पक्षाचे जे मोठे नेते आहे त्यांच्यासोबत त्यांचं बोलणं झालं पाहिजे. माझ्याशी त्यांच्याशी काहीच घेणं देणं नाहीये. मोदीजींना अबकी बार चारसो पार आणि चारसो पार मध्ये एक मेरी अमरावती हेच माझं लक्ष आणि ते लक्ष घेऊन सगळ्यांना नम्रपणे विनंती करते की सिनियर लोक आहे, सगळ्यांनी अमरावतीच्या विकासासाठी सोबत येऊन आपण अमरावतीचा विकास घडवून घ्या, एवढीच विनंती करते.
अमरावती लोकसभा मतदारसंघातून भाजपनं नवनीत राणांना उमेदवारी जाहीर केली, मात्र त्यांना महायुतीतूनच आव्हान दिलं जाण्याची शक्यता आहे. आमदार बच्चू कडूंनी राणांविरोधात आता शड्डू ठोकलाय. पाहूया.
ज्या राणानं भाजपचं कार्यालय तोडफोड करून भाजपच्या कार्यकर्त्यांना कानपडीत मारलं, पालकमंत्रीने पालकमंत्री आहे असं हिनवलं. आता कार्यालय फोडणाऱ्याला चे झेंडे घ्यायला लागतं ना कार्यकर्त्यांना हाती, एवढी लाचारी. आम्ही पाहतोय मजा लुटाची, निधी आणायचा आणि आमच्यामुळे सत्ता आली म्हणून पुन्हा खोकेवाला म्हणून बदनामी करायचं आणि घरात येऊन मारायची भाषा करावी. म्हणजे आता पाठिंबा आणि निवडून आले का घरात येऊन मारणार. भाजपच्या चाहत्यांनी पण आता चारशेच्या वर जर सीटा जात असेल तर एक सीट जाऊ द्या ना. कार्यकर्त्यांनी सुद्धा मला वाटतं या भूमिका घेतल्या पाहिजे.
बुधवारी रात्री भाजपनं अमरावती लोकसभा मतदारसंघातनं नवनीत राणांना उमेदवारी जाहीर केली खरी, पण त्यावरून महायुतीमध्ये वादाचा भडका उडालाय. महायुतीतील घटक पक्ष असलेल्या प्रहार जनशक्ती पक्षातले नेते बच्चू कडूंनी नवनीत राणांच्या विरोधात दंड थोपटलेत. महायुती म्हणून लोकसभा निवडणुकीत नवनीत राणांचा प्रचार करायला बच्चू कडूंनी साफ नकार दिलाय. तसंच नवनीत राणा आणि भाजपमध्ये झालेल्या जुन्या संघर्षाची स्थानिक भाजप नेत्यांना बच्चू कडूंनी आठवणही करून दिलेली आहे.
ज्या राणानं भाजपचं कार्यालय तोडफोड करून भाजपच्या कार्यकर्त्यांना कानपडीत मारलं, पालकमंत्रीने पालकमंत्री आहे असं हिनवलं. आता कार्यालय फोडणाऱ्याला चे झेंडे घ्यायला लागतं ना कार्यकर्त्यांना हाती, एवढी लाचारी. मोदीजींना अबकी बार चारसो के पार म्हटलं आहे, त्याच्यानं तीनशेच पाहिजे. मोदीजीचं सरकार याले, त्यांना एक अमरावतीची सीट गेली तरी चालेल ना, स्वाभिमान टिकून ठेवा.
बच्चू कडू आणि राणा दाम्पत्यातला राजकीय संघर्ष तसा जुनाच आहे. एकनाथ शिंदेंच्या बंडानंतर बच्चू कडूंनी शिंदे समर्थक आमदारांसह गुवाहाटी गाठलं होतं. त्यावरनं आमदार रवी राणांनी बच्चू कडूंना टार्गेट केलं होतं. बच्चू कडूंनी पन्नास खोके घेतल्याचा आरोप रवी राणांनी केलेला होता आणि त्यामुळे हा वाद पेटलेला होता. दोन्ही नेत्यांनी एकमेकांना आव्हान प्रतिआव्हान दिलं होतं. या प्रकरणी पुरावे देण्याची मागणी बच्चू कडूंनी केली होती. तसंच मुख्यमंत्री शिंदे आणि उपमुख्यमंत्री फडणवीसांना स्पष्टीकरण देण्याचं आवाहन केलं होतं. दरम्यान मुख्यमंत्र्यांनी हस्तक्षेप करत वादावर पडदा टाकण्याचा प्रयत्न केला होता. पण आता लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं राणा कडू वाद उफाळून आलेला आहे. नवनीत राणांच्या विरोधात उमेदवार उभा करणार असल्याचे संकेत बच्चू कडू यांनी दिलेले आहेत.
आम्ही सगळ्या लोकांना सांगतो आहे का आता अडसूळ साहेब उमेदवारी भरणार होते, त्यांना आम्ही सगळ्यांना सांगतोय का आता कोण निवडून येणार याच्यापेक्षा कोणाला पाळायचं हे एकदम निश्चित झालं पाहिजे. त्यासाठी आम्ही कामाला लागलो.
एकीकडे बच्चू कडूंनी नवनीत राणांच्या विरोधात शड्डू ठोकलाय, तर दुसरीकडे महायुतीतील शिवसेना नेते आनंदराव अडसूळ यांचा राणा विरोध काही लपून राहिलेला नाही.
खोट्या सर्वेचा आधार दाखवून अम, शिंदे गटाकडल्या जागा भाजपनं घेतल्या अशा असा आरोप होतोय.
माझ्या बाबतीत शक्यतो नाही.
किंवा इतर महाराष्ट्र महाराष्ट्र बाबत.
नाही, पण हे वाराण पाच ते सहा जागेसंदर्भात अशाच पद्धतीचे जे आहे सर्वे दाखवण्यात आले आणि त्यामध्ये
मी ऐकतोय, आता त्यात किती तथ्य आहे किती नाही मी कसं काय सांगणार. जर एखाद्याला द्यायचं नसेल तर सर्वेचं कारण सांगितलं जातं.
असं होताना दिसून येत आहे. सर्वेचं कारण सांगूनच दिलं जात नाहीये.
हो हो हो.
गेल्या एक दशकापासून अडसूळ आणि राणा यांच्यात राजकीय संघर्ष आहे. गेल्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेस आघाडीची मदत घेत नवनीत राणांनी आनंदराव अडसूळांचा लोकसभा निवडणुकीमध्ये पराभव केला होता. त्यानंतर अडसूळ यांनी राणा यांचं जात प्रमाणपत्र बनावट असल्याचा आरोप करत हायकोर्टात धाव घेतली होती. हायकोर्टानं नवनीत राणांचं जात प्रमाणपत्र अवैध ठरवलं होतं, तसंच त्यांना दंड देखील ठोठावला होता. हायकोर्टाच्या या निकालाला नवनीत राणांनी सुप्रीम कोर्टात आव्हान दिलं. या प्रकरणी एक एप्रिलला निकालही लागणार आहे. खरं तर अमरावती लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपचा एकही आमदार नसताना भाजपनं नवनीत राणा यांना उमेदवारी जाहीर केलेली आहे. त्यामुळे अमरावती लोकसभेची निवडणूक रंगतदार होणार आहे. Bureau report, news eighteen Lokmat.
यासोबतच इतरही काही